रोजचे चोवीस तास न्यूज भाग तुमची सात आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळ घडामोडी शिरोळ तालुक्यातील नरसोबावाडी येथे राहणाऱ्या एका छोट्याशा कुटुंबातील श्री बसवराज पुजारी यांची कन्या अंकिता बसवराज पुजारी ही भारतीय सेनामध्ये अग्निवीर भरती झाली दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या अग्निवीर जी डी भरती सुरू होते ही महिलांची भरती होती यामध्ये अंकिता पुजारी तिच्या प्रयत्नात तिला यश आले अंकिता पुजारी ही श्री दत्त महाविद्यालय कुरुंदवाड येथे अकरावीपासून मध्ये होती व त्यानंतर शिक्षणासाठी ती जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूर येथे ऍडमिशन घेतले व तेथूनच ती तिच्या करिअरसाठी खूप मेहनत करू लागली तिच्या करिअरमध्ये तिच्या आईवडिलांचा खूप मोठा वाटा आहे आपण म्हणतो मुलगी शिकली प्रगती झाली तसेच त्यांनी त्यांच्या मुलीला शिकवलं मेहनत करायला सांगितलं चांगली दिशा दाखवली आणि या सगळ्याचा परिणाम आज त्यांची कन्या भारतीय सेनामध्ये भरती झाली आणि तिचे स्वप्न साकारून दाखवले तसेच अंकिता बसवराज पुजारी तिच्या पुढच्या वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा